कृष्ण भेटायलाच पाहिजे आयुष्यात प्रत्येक वर्णावर कृष्ण भेटायलाच पाहिजे मनातलं बोलायला लिहिलेलं वाचायला रेखाटलेलं दाखवायला अन कधी गायलेलं ऐकवायला हक्काचा सवंगडी पाहिजे आणि म्हणूनच प्रत्येकाला एक कृष्ण भेटायलाच पाहिजे मुळात नात्यांच्या पलीकडचे भावबंध जोडणारा एक हक्काचा सबंगडी पाहिजे लहानपणापासून जपलेल्या अनेक नात्यांचीही वयम वाढत असतात त्या नात्यांचे काळाप्रमाणे अर्थ बदलंत असतात तसंच ते उर्वीच निर्व्यास अबोध नात पुन्हा जमायला पाहिजे आणि याकरताच आयुष्यात कृष्ण भेटायला पाहिजे तो कृष्ण तीही असू शकते आपल्या मनातलं सार जाणारी ती असते कधीही आपलं खोलवर मन रीत करता आलं पाहिजे असा हक्काचा विश्वासाचा कृष्ण भेटलाच पाहिजे आपल्या आजूबाजूला तो सापडेलच असं नाही जोडीदारामध्ये तो गवसेलच असंही नाही कुणीतरी जवळच कृष्ण असण्याची भावना ही उर्मी देणारी पाहिजे मात्र कधी मनाचा झाला नाही पाहिजे सुंदर विचारांची रम्य मुरली छेडणारा तो आयुष्यात प्रत्येकाला कृष्ण भेटला पाहिजे खरच त्या मुरलीधराकडे मुरली होती का की अनेकांच्या मनात रुंजणारी त्याची ती आश्वस्त मैत्री होती का त्याच्या अस्तित्वाने अनेक मनांतून उमटत असाव्या आनंदलहरी आणि त्यांचीच ऐकू येत असावी रुंजणारी मुरली मुरणारा तो मुरली मनोहर प्रत्येकाला भेटायला पाहिजे आयुष्यात प्रत्येक वर्णावर कृष्ण भेटायला पाहिजे जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा